नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. धुळ्यात पावसाची जोरदार बॅटिंग, कॉलन्यांमध्ये पूरस्थिती. Dhule मनपाच्या आयुक्तांच्या दालनात थेट मोकाट कुत्रे. Dhule तालुक्यातील न्याहळोद गाव धार्मिक पर्वणी निर्माण झालेलं गाव होय. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्य समाजासाठी आजही प्रेरणादायी. जुने धुळ्यात साकारलेल्या काशी विश्वनाथ मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा उत्साहात संपन्न. महाराष्ट्र गवळी समाज संघटनेची धुळ्यात राज्यस्तरीय बैठक संपन्न. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. Dhule जिल्ह्यातील सर्वच गावांमध्ये जोरदार पाऊस पडतोय. धुळ्यातही आज दुपारी मुसळधार पाऊस पडल्याने पूरस्थिती निर्माण झाली. शहरातील चंद्रोदय कॉलनीतही पावसाचं पाणी साचल्याने पूरस्थिती निर्माण झाली आहे. स्थानिक रहिवाशांना घराबाहेर निघणं जिकरीचं ठरत आहे. Dhule शहरासह परिसरात सध्या पावसाने जोरदार हजेरी लावली. धुळ्यात मुसळधार पावसाने हजेरी लावल्याने शहरातील कॉलन्यांमध्ये जलमय वातावरण निर्माण झालंय. या पावसामुळे तर दुकानांमध्ये व घरांमध्ये देखील पाणी शिरलंय, त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. Dhule शहरातील चंद्रोदय कॉलनीतील नागाई सुपर शॉपजवळ आज पूरस्थिती निर्माण झाल्याचं चित्र होतं. येथे राहणाऱ्या रहिवाशांना घराबाहेर निघणंही जिकरीचं झालंय. या संदर्भात स्थानिक प्रशासनाने दखल न घेतली तर या रहिवाशांना विविध समस्यांना सामोरं जावं लागणार आहे. मात्र त्यांच्या जीवितास धोका निर्माण होणार. त्यामुळे स्थानिक प्रशासनाने वेळीच पावले उचलून पावसाचं पाणी निघण्यासंदर्भात उपाययोजना राबवाव्यात अशी मागणी येथील रहिवासी करताय. Dhule शहरात मोकाट कुत्र्यांचा धुमाकूळ सुरू आहे. दररोज साठ ते पासष्ट नागरिकांवर हल्ल्याच्या घटना घडतात. याबाबत प्रशासनाकडे लेखी पत्र देऊन दीड महिना उलटून देखील कुत्र्यांच्या निर्बीजीकरण व रेबीज लसीकरणाबाबतची कार्यवाही केलेली नाही. ही कार्यवाही करावी या मागणीसाठी आज इंदिरा महिला मंडळाच्या अध्यक्षा प्रभादेवी परदेशी यांच्यासह नागरिकांनी मोकाट कुत्र्यांना आयुक्तांच्या दालनात नेऊन जाब विचारला. लवकरात लवकर मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त निर्बीजीकरण करून व शेल्टर होम तयार करावे, तसेच कुत्र्यांच्या हल्ल्यात ठार झालेल्या तेजस राहते या बालिकेच्या कुटुंबियांना पंचवीस लाख रुपयांची भरपाई द्यावी अशी मागणी करण्यात आली. या आंदोलनाने सर्वांचेच लक्ष वेधून घेतले. आता थोडीफार जनमनाची लाज असेल तर तातडीने कार्यवाही करावी, अन्यथा आणखी तीव्र आंदोलन केले जाईल असा इशाराही यावेळेस देण्यात आला. Dhule तालुक्यातील न्याहळोद गावात श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या अखंड हरिनाम कीर्तन सप्ताहानिमित्त आज सकाळी श्रीमद भागवत कथेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत कलशधारी महिलांसह वारकरी मंडळी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Dhule तालुक्यातील गावात प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या अखंड हरिनाम कीर्तन सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. या कीर्तन सप्ताहाच्या प्रारंभानिमित्त गावातून आज सकाळी टाळ मृदुंगाच्या गजरात भव्य अशी भागवत मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत गावातील महिला भाविकांनी डोक्यावर कलश घेऊन सहभाग नोंदवला. त्यात चिमुकल्या वारकऱ्यांचाही मोठा सहभाग दिसून आला. यावेळी डीजेच्या तालावर वारकरी मंडळींसह महिला भाविकांनी ठेका धरीत आपला आनंद व्यक्त केला. आयोजित अखंड हरिनाम कीर्तन सप्ताहानिमित्त गावात धार्मिक वातावरण निर्माण होत आहे. हंसराज वाघ, न्याहळोद प्रतिनिधी. धुळ्यातील अवधान परिसरातील औद्योगिक वसाहतीलगतच्या दलित वस्तीत अवधान गावाचे माजी सरपंच तथा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे निवृत्त मुख्याध्यापक रवींद्र मोरे यांच्या सहकार्याने व संघाच्या गोशाखेचे पालक मुन्ना सेठ रस्सीवाले व दिनेश गिंदुडिया यांच्या प्रेरणेने सुप्रसिद्ध उद्योजक कैलास शेठ अग्रवाल यांच्या प्रमुख उपस्थितीत रक्षाबंधनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा झाला. धुळ्यातील अवधान परिसरातील औद्योगिक वसाहतीलगतच्या दलित वस्तीत अवधान गावाचे माजी सरपंच तथा सेवानिवृत्त मुख्याध्यापक रवींद्र मोरे यांच्या सहकार्याने व संघाच्या गोशाखेचे पालक मुन्ना सेठ रस्सीवाले तथा दिनेश गिंदुडिया यांच्या प्रेरणेने सुप्रसिद्ध उद्योजक कैलास शेठ अग्रवाल यांच्या प्रमुख उपस्थितीत रक्षाबंधन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी प्रथेनुसार ध्वजवंदन करण्यात येऊन दिनेश गिंदुडिया व रवींद्र मोरे यांच्या हस्ते ध्वजाला राखी बांधण्यात आली.
तदनंतर प्रार्थना होऊन दलित वसाहतीतील भगिनींनी दिनेश गिंदुडिया, कैलास अग्रवाल, रवींद्र मोरे यांच्यासह उपस्थित सर्व स्वयंसेवक बांधवांना राख्या बांधून आपला बंधुभाव व्यक्त केला. या निमित्ताने कैलास अग्रवाल, रवींद्र मोरे यांनी आपले संयुक्तिक मनोगत व्यक्त केले. पालक दिनेश गिंदुडिया यांनी सर्वांचेच आभार मानले. संघाचे नगर कार्यवाहक अमोल दुसाने व त्यांच्या सहकाऱ्यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी योगदान दिले. कार्यक्रमाला दलित वस्तीतील बहुसंख्य बंधू भगिनी उपस्थित होते. Dhule शहरातील बर्फ कारखान्याजवळील जुने Dhule गणपती मंदिराशेजारी जानकीराम नगरातील श्री काशी विश्वनाथ मंदिराच्या प्राण प्रतिष्ठानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. वीस ऑगस्ट रोजी भव्य मूर्ती मिरवणूक काढण्यात आली होती. दुसऱ्या दिवशी एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कलश यात्रा, गणपती पुण्यवाचन, मातृका पूजनम, आयुष्यमंत्र जप, नांदी श्राद्धम, आचार्यदी तृग्वेग्रणम, दिगरक्षणम, पंचगव्यकरणम, भूमिपूजनम, अग्निस्थापनम, कुटीराहोम, मूर्ती जलाधिवास, अग्निस्थापनम, सकल देवता स्थापनम, सायं पूजनम, नैवेद्य व आरती. सलग दुसऱ्या दिवशी गुरुवारी बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी स्थापित देवतानाम प्रातः पूजनम, मंदिर व देवता स्नपन, शांतिक पौष्टिक व देवता प्रधान होमन्यास, मूर्ती दशविधी स्नान, देवतानाम यजन होम हवन, शय्याधिवास, धान्याधिवास, सायनम पूजनम, नैवेद्य व आरती. सलग तिसऱ्या दिवशी शुक्रवार दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी धान्यादी मूर्तीनाम उत्थापन, मूर्तीनाम न्यास, उत्तरांग हवन, यजन, मूर्ती प्राण प्रतिष्ठा पूजनम, विवाह पूर्ण होती. होम नैवेद्य आरती प्रसाद कार्यक्रम पार पडले. तर दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बारा ते चार दरम्यान मूर्ती प्राणप्रतिष्ठेनिमित्त भव्य महाप्रसाद वाटप होणार असून याचा सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यावा असं आवाहन श्री काशी विश्वनाथ महादेव मंदिर विश्वस्तांच्या वतीने करण्यात आलं आहे. या कार्यक्रमासाठी संपूर्ण श्री काशी विश्वनाथ महादेव मंदिर ट्रस्टचे पदाधिकारी हे अथक परिश्रम घेत असून या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याप्रसंगी पुरोहित श्री शशितात्या पाठक, प्रभाकर जोशी, देवदत्त पाठक, पुष्कर दीक्षित, रोकडोबा हनुमान मंदिराचे महंत श्री वासुदेव बाबा महाराज, सीताराम महाराज यांच्या मार्गदर्शनात आशीर्वादात सदर प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडत आहे. Dhule शहरातील कानुश्री मंगल कार्यालयात आज सकाळी महाराष्ट्र गवळी समाज संघटना पाचशे एकोणपन्नासची राज्य कार्यकारिणीची बैठक संपन्न झाली. या बैठकीला Dhule, नंदुरबार व मोठ्या शहरांमधील समाजाचे पदाधिकारी, समाज बांधव सहभागी झाले होते.
Dhule शहरातील काणोसरी मंगल कार्यालयात घेण्यात आलेली महाराष्ट्र गवळी समाज संघटना पाचशे एकोणपन्नासची राज्य कार्यकारिणीची बैठक राष्ट्रीय समन्वय व माजी गृहमंत्री हंसराज अहिर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. या बैठकीला जिल्हाभरातील अनेक कार्यकर्ते सहभागी झाले होते. या बैठकीचे आयोजन जिल्हाध्यक्ष शिवाजी लंगोटे, कृष्णाजी वाचलकर, दीपक हौशीकर आदींनी केले होते.
महानगरामध्ये सुरू असलेल्या या बैठकीच्या प्रसंगी मी श्री भगवान श्रीकृष्ण व सीताजी अप्पांच्या चरणी विनम्र प्रार्थना करून आजच्या आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी, आपले समाजाचे सर्वेसर्वा माजी गृहमंत्री भारत सरकार आणि विद्यमान राष्ट्रीय ओबीसी आयोगाचे अध्यक्ष माननीय भैयासाहेब हंसराज अहिर, व्यासपीठावर उपस्थित असलेले कार्याध्यक्ष वसंतराव नामा गवळी उर्फ नाना, नारायणराव बहिरवाडे, उमाकांतजी डोमीवाले, त्याचप्रमाणे भगवान गवळी औशीकर, उत्तमराव काळे, Dhule महानगरपालिकेचे माजी महापौर भगवान अप्पा पंगुडवाले गवळी, प्राध्यापक अशोकजी मंडे सर, युवा अध्यक्ष प्रवीणजी हुंडेवाले, ज्ञानेश्वरांजी गाणे आणि Dhule जिल्हाध्यक्ष शिवाजी लंगोटे आणि Dhule या महानगरात आलेल्या गडचिरोलीपासून तर प्रत्येक जिल्ह्यातून आलेल्या सर्व समाज बांधवांना आणि प्रमुख कार्यकर्त्यांना, आपल्यामध्ये भगवान श्रीकृष्णाच्या एका कथेमध्ये सांगितलेलं की गवळ्यांच्या कार्यक्रमाला इंद्रदेवाने पाऊस टाकला आणि कार्यक्रम फेल करण्याचा प्रयत्न केला, पण भगवान श्रीकृष्णाने सगळ्यांना सांगितले की आपण बोट लावा आणि गोवर्धन पर्वत उचला. तशी परिस्थिती आज आपल्याला आहे.
आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज. धुळ्यात पावसाची जोरदार बॅटिंग, कॉलन्यांमध्ये पूरस्थिती.
Dhule मनपाच्या आयुक्तांच्या दालनात थेट मोकाट कुत्रे. Dhule तालुक्यातील न्याहळोद गाव धार्मिक पर्वणी निर्माण झालेलं गाव होय. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्य समाजासाठी आजही प्रेरणादायी. जुने धुळ्यात साकारलेल्या काशी विश्वनाथ मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा उत्साहात संपन्न. महाराष्ट्र गवळी समाज संघटनेची धुळ्यात राज्यस्तरीय बैठक संपन्न. शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर.